Beed जिल्हा दौऱ्यावरती येत आहेत नारळी सप्त्यादरम्यान आणि हेच मंडप आहे आणि त्या ठिकाणी पूर्ण ज्या मंचावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे या ठिकाणी बसणार आहेत, त्यांनी अशा पद्धतीनं पूर्ण स्टेज जे आहे ते या ठिकाणी फुलांनी सजावट त्याची करण्यात आलेली आहे. इकडं पाहिलं गेलं तर आता भजनाला, कीर्तनाला सुरुवात होणार आहे आणि आता भाविक जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येत असल्याचं पाहायला मिळत आहेत. आणि जो मुख्य मंडप आहे या ठिकाणी विठ्ठल महाराज असतील, फडणवीस असतील, मुख्यमंत्री फडणवीस असतील, पंकजा मुंडे असतील, त्यांचे मोठे बॅनर जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. माझ्या काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर तिकडं हेलिपॅडची व्यवस्था करण्यात आलेली, तिकडं देखील पोलीस प्रशासनाचा मोठा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो. अग्निशामक दलाच्या गाड्या देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि जे काही हा कार्यक्रम बाहेरच्या म्हणजे पाठीमागलच्या भाविकांना व्यवस्थितशीर बघता यावा यासाठी ग्रामस्थांच्या वतीने LEDची देखील व्यवस्था जी आहे ते या ठिकाणी करण्यात आलेली. सकाळपासून हजारो भाविक जे आहेत ते या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत, नाश्त्याचा आस्वाद घेत आहेत. आणि या दरम्यान आता मुख्यमंत्री आल्याच्या नंतर मुख्यमंत्री बीडमधून नेमकं काय बोलणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये खरं पाहिलं तर Beed जिल्हा हा मोठा चर्चेचा विषय बनला होता. वेगवेगळे विषय Beed जिल्ह्यामध्ये घडलेले आहेत आणि यामध्ये जे आहे ते आता या नारळी सप्ताह दरम्यान मुख्यमंत्री फडणवीसांची एंट्री या ठिकाणी होती. पंकजा मुंडे नेमकं काय बोलणार, धनंजय मुंडे या मंचावर उपस्थित राहणार का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट क्षणोक्षणाचे आपण या ठिकाणाहून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, Beed, घाटशीळ पारगाव.